अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या tariff संदर्भातील धोरणामुळे जागतिक शेअर बाजारात गोंधळ निर्माण झाला आहे. देशांतर्गत शेअर बाजारात मोठी घसरण दिसून येते. सोमवारच्या व्यवहारात सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांकात प्रचंड मोठी घसरण झाली आहे. त्यानुसार सेन्सेक्समध्ये सुमारे 3000 अंकांनी तर निफ्टीमध्ये सुमारे 900 अंकांच्या आसपास घसरला आहे. पण tariff प्रमाणे आणखी 5 कारणं आहेत ज्यामुळे शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळत आहे. ही 5 कारणं कोणती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. सोमवारी 7 एप्रिल रोजी भारतीय शेअर बाजार कोसळले. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स सुमारे 5 टक्क्यांनी घसरला तर निफ्टीने जवळपास 100 अंकांची घसरण करत 21,750 पातळी गाठली. गेल्या 10 महिन्यांतील निफ्टीची ही नीचांकी पातळी आहे. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांमध्ये नाराजी पसरली आहे. आता जाणून घेऊयात नेमकी 5 कारणं कोणती. त्यातील पहिलं कारण म्हणजे जागतिक बाजारात तुफान विक्री. जगभरातील शेअर बाजारात आज सातत्याने घसरण दिसून येते आहे. Donald Trump सरकारच्या tariff धोरणाचा परिणाम जगभरातील गुंतवणूकदारांवर झाला आहे. चीन आणि हाँगकाँगचे शेअर बाजारही कोसळले आहे. जपानच्या निक्केईमध्ये 7 टक्क्यांची घसरण दिसून आली आहे. याआधी शुक्रवारी US मार्केटमध्ये S&P 500 इंडेक्समध्ये 5.97%, डॉ जॉन्समध्ये 5.50% आणि नॅसडॅकमध्ये 5.73% घसरण दिसून आली. दरम्यान जागतिक बाजारातील याच विक्रीचा थेट परिणाम भारतीय शेअर बाजारावर झाला आहे. दुसरं कारण म्हणजे tariff चा प्रभाव पूर्णपणे न दिसणे. ट्रम्प सरकारने 180हून अधिक देशांवर आयात शुल्क लागू केला आहे, ज्यामुळे जगभरातील शेअर बाजारांमध्ये अनिश्चितता आणि भीती वाढली आहे. तिसरं कारण आर्थिक मंदीची भीती. ट्रम्प यांच्या tariff धोरणामुळे महागाई वाढेल, कंपनीचा नफा कमी होईल अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र असं घडल्यास जागतिक शेअर अर्थव्यवस्थेच्या वाढीवर त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. चौथं कारण FPI विक्री पुन्हा सुरू होणे. परदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी मार्चमध्ये भारतीय शेअर्स खरेदी केले होते, परंतु एप्रिलमध्ये पुन्हा एकदा विक्री सुरू केली. या महिन्यात आतापर्यंत FPIने 13,730 कोटी रुपयांची विक्री केली आहे. ट्रम्प यांच्या धोरणामुळे आणि जागतिक अनिश्चिततेमुळे भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार करार झाला नाही तर परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीचा वेग वाढण्याची शक्यता आहे. पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे RBIची बैठक. RBIच्या मॉनेटरी पॉलिसी कमिटीची म्हणजेच MPCची बैठक 9 एप्रिल रोजी होणार असल्याने गुंतवणूकदार सावध झालेत. वाढत्या जागतिक जोखीम लक्षात घेऊन RBI व्याजदरात कपात करेल अशी अपेक्षा गुंतवणूकदार व्यक्त करत आहेत. तसेच TCS 10 April रोजी मार्च तिमाहीचे निकाल सादर करेल. यावेळी केवळ निकालच नाही तर व्यवस्थापन समितीचं म्हणणं काय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण सर्व कंपन्या आता ट्रम्पच्या धोरणाचा आणि जागतिक व्यापार युद्धाच्या परिणामाचे मूल्यांकन करत आहे. अशी ही 5 कारणं आहेत ज्यामुळे सध्या शेअर बाजारात मोठी घसरण पाहायला मिळत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.comला व्हिजिट करा आणि my Mahanagar Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.